कदाचित दोन दिवस सुद्धा इथे बसायची तयारी आपली पाहिजे. तुमची आहे का? माझी आहे. मी तुमच्या समोर बसायला तयार आहे, पण दोन दिवस जर आपण इथे
Suraj star news network श्रमजीवी संघटनेचं हे आंदोलन कुडूस नाक्यावर पाहत्या वाडा तालुक्यामध्ये वाडा भिवंडी रोडवर
गाड्या नाही,
तर आंदोलन चालू आहे, पण स्कूल बसला या ठिकाणी मात्र जाण्याकरिता रस्ता मोकळा करून देताना स्वतः श्रमजीवी संघटनेचे या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. म्हणजे येणारे पेशंट, ॲम्ब्युलन्स किंवा स्कूल बस असेल त्यांना अडथळा निर्माण केला जात नाहीये आणि अतिशय शिस्त पद्धतीनं श्रमजीवी संघटनेचं या ठिकाणी आंदोलन होताना कुडूस वाडा या नाक्यावर वाडा भिवंडी रोड संदर्भात आपण पाहतायत.
तिला डिलिव्हरीला न्यायचं असेल, प्रसूतीसाठी न्यायचं असेल तर इथून वाड्याला जाता जाता बिचारी त्या रस्त्यातच डिलिव्हरी होईल, अशी अवस्था ह्या रस्त्याची आहे.
भर पावसामध्ये आंदोलन.
पण त्या ठेकेदाराला किंवा त्या सरकारी अधिकाऱ्यांना कुणालाही लाज वाटत नाही. गेंड्याच्या कातडीचे, गेंड्याच्या कातडीचे. आणि म्हणून श्रमजीवीने आज विचार केलाय की तुम्ही जरी गेंड्याच्या कातडीचे असले ना तरी आमच्या भाऊनी ताईने आम्हाला सव्वा लाखी पराणी दिलेली आहे. कसली सव्वा लाखी पराणी, ती कशी टोचायची ते आम्हाला बरोबर माहिती. माझ्या बहिणी आहेत, हेच माझे भाऊ आहेत की पडेल ते करायची तयारी आमची आहे. आमच्या भाऊ ताईने आम्हाला शिकवलेलं आहे की तुम्ही लाठ्या काठ्या चालवा, तुमच्या बंदुका चालवा किंवा आम्हाला जेलमध्ये टाका, पण जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. उठायचं का? नाही. जोपर्यंत योग्य मागण्या ज्या आपल्या आहेत, आपल्या मागण्या काय आहेत? आपल्या मागण्या ह्या आहेत की गेल्या इतक्या वर्षापासून हा रस्ता तयार होतोय, कोटीवारी रुपये त्या ठेकेदाराला दिलेले आहेत, पण रस्ता जैसे थे जसा आहे तसाच आहे. आपली पहिली मागणी ही असणार आहे की पहिले तर त्या ठेकेदाराला बडतर्फ केलं पाहिजे, त्याला ब्लॅक लिस्ट मध्ये टाकलं पाहिजे. आणि ही मागणी पूर्वीही आपण केली होती. विधानसभेमध्ये या गोष्टीला सांगितलं होतं की ह्या ठेकेदाराला जो कोणी कंपनी असेल त्याला ब्लॅक लिस्ट मध्ये टाका. अजूनही टाकलेलं नाहीये. का टाकलेलं नाहीये? कारण त्याच्याकडे काय आहे? गांधीजींच्या ज्याच्यावर गांधीगिरी आहे ते काय आहे? नोटा आहेत त्याच्याकडे, पैसा आहे ना.
मग काय, मला तर असं पण कळलंय, तुमच्या माहितीसाठी सांगते, खरं आहे की खोटं आहे माहित नाही, पण रस्ता न करता बिल काढून खाल्ली आणि त्याला साथ देणारे जे आहेत ना ते सरकारी अधिकारी सुद्धा आहेत. रस्ता झाला नाही तरी बिल पास, रस्ता झाला नाही तरी बिल पास, करोडो रुपये. आपली मागणी ही आहे की पहिले त्या ठेकेदाराला आणि जे कोणी तिथले अधिकारी असतील त्याला पहिले बाजूला करा, त्याशिवाय हा रस्ता होणार नाही.